ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेचं तोंड. ती बोलायची ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेचं तोंड. कार्यक्रम संपला की कृपया कोणी लेकराने किंवा लेकीने जवळ येऊन विचारायचं नाही मला सर वो कोण थी, लय त्रास होतो आता. ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेचं तोंड. ती बोलायची ती बोलायची साखर त्याच्या तोंडात, त्याचं साखरेचं तोंड. मला पाहून मात्र ते हत्तीची सोंड. दोन चार दिवस गेले वर्गात ती दिसली नाही. दोन चार दिवस गेले वर्गात ती दिसली नाही. आली वर्गात बसली खरी. दोन चार दिवस गेले वर्गात ती दिसली नाही. आली वर्गात बसली खरी, पण खऱ्या अर्थाने बसली नाही. लाल डोळे, डोळ्यात पाणी, चेहरा तिचा उदास होता. लाल डोळे, डोळ्यात पाणी, चेहरा तिचा उदास होता. सांगून गेली एक कहाणी, सच काय गुणगुणता. माझं बोलणं तिच्यासाठी औषध होतं. माझं बोलणं तिच्यासाठी औषध होतं. माझा शब्द तिला सांगणार होता, नातं नातं लवकर जुळत नाही. ती मैत्रिणींना बोलायचे, त्याचा स्वभावच कळत नाही. माझं मन जळतं पण मेल्याचं मन जळत नाही. एके दिवशी पाणी पिताना बोलली, काय झालं फुगायला. एके दिवशी पाणी पिताना बोलली, काय काय झालं फुगायला, माझ्यासोबत असं कोरडं वागायला, प्रेम नाही तर सर्व सांगून टाकावं, मन कशाला झाकावं. बोलली केविलवाणी डोळ्यात आणून पाणी. कॉलेज सुटलं की धावत पळत लोकल धरते, इकडे बस धरत असेल. तुमच्या तुमच्या पद्धतीचे ते वळणं लावून घ्यायचे. धावत पळत बस धरते, लोकल धरते, घरी जाते, आरशात बघते, मला मी दिसतोस तू, मी स्वतःला बघू शकत नाही, तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुझं काय ते सांग अथवा सांगू नकोस, नजरेसमोर सतत जत्रेसारखा पांगू नकोस. एके दिवशी काय झाले, लोकल पावसाने बंद झाल्या. एके दिवशी काय झाले, लोकल पावसाने बंद झाल्या. तिच्या सगळ्या मैत्रिणी माझ्या वळचणीला आल्या. सर्वांना पिटाळून कुठे कुठे दोघं स्टेशनात राहिलो. सर्वांना पिटाळून कुठे कुठे दोघं स्टेशनात राहिलो. एक कटिंग, दोन कटिंग, पाऊस पित राहिलो. एक कटिंग, दोन कटिंग, पाऊस पित राहिलो. दोघांच्याही पावसात मग चिंब भिजले दोन वेडे. हे स्वप्न की सत्य दोघांनाही पडले कोडे. पाऊस थांबला, लोकल सुरू झाल्या, पाऊस थांबला. तिच्या डोळ्यातल्या पावसाने प्रवास मात्र लांबला. तिच्या डोळ्यातून कोसळली सर, शोधू लागली आपलं घर. तिच्या डोळ्यातून कोसळली सर, शोधू लागली आपलं घर. मी म्हणालो उशीर होईल जाना घरी. मी म्हणालो उशीर होईल जाना घरी. कोसळल्या मग सरींवर सरी. एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात अशी लोकलमध्ये बसली. एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात अशी लोकलमध्ये बसली. एक वीज कोसळताना लोकलमध्ये दिसली. ती गेली दिसेनाशी झाली, ढग आले पुन्हा भरून. ती गेली दिसेनाशी झाली, ढग आले पुन्हा भरून. तिच्या जाण्याने भर पावसात स्टेशन गेले जळून. तोच एक पाऊस आहे माझ्या मनात भरून, तोच एक पाऊस आहे माझ्या मनात भरून, तोच एक पाऊस आहे माझ्या मनात भरून. एका कुंकुवा पायी दूर मैना उडून जाईन एका कुंकुमा पायी दूर, मैना उडून जाईन, राघू एकला राहीन याद मैनेची येईन, राघू एकला राहीन याद मैनेची येईन. दोन दिवसाची संगत साथ सोडून जाई दिव्याला वात, राघू दूर मैना दूर, आठवणीची भयान रात, ही भयान रात, अशी भयान रात. तुझ्या नावाचं गोंदन हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात माईन फिरवीन. तुझ्या नावाचं गोंदन हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. वरात येता दारी मैना, जेव्हा तिळ तिळ तुटेल ग, जीवाला जीव देणारा जीव लग कुठं भेटेल ग, कसा भेटेल ग, केव्हा भेटेल ग. भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरल मन राघूच झुरल, तुझं लगीन ठरल मन राघूच झुरल. आणि लेकरांना शेवटच्या ओळी ज्या आहेत, कवितेच्या शेवटच्या ओळी ज्या आहेत त्या व्यवस्थित आहे का? मध्यंतरीच्या कालखंडामध्ये डर नावाचा सिनेमा आला होता. तू है मेरी किरण म्हणून तो मागे लागला. एकतर्फी प्रेमातून खूप माझ्या बहिणींवर, तिकडे अमृता देशपांडे नावाची सांगलीला माझी बहीण होती, तिला भर चौकात मारण्यात आलं. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये माझ्या खूप बहिणींच्या चेहऱ्यावर ऍसिड फेकलं. प्रेम नावाची गोष्ट बाळांनो अशी नसते. सिनेमाचा एक डायलॉग आला होता, तो डायलॉग इतका टुकार आहे, इतका वाईट आहे, इतका भिकार आहे, त्या लिहिणाऱ्या माणसाला जोड्याने मारलं पाहिजे. तुम मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती है. काय बापाची जागीरदारी तुझ्या? प्रेम हे नाही शिकवत, प्रेम समर्पण शिकवतं. आम्ही कुस-, कुसुमाग्रजांच्या मातीतले आहोत की पुरे झाले चंद्र सूर्य, पुऱ्या झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा, मोरासारखा छाती काढून उभारा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुऱ्या झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा.
शेवालेले शब्द आणि गेमक छंद करतील काय? शेवालेले शब्द आणि गेमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनु बांधील काय? उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? म्हणून होतो जागा हो, प्रेम नाही भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारख्या बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघांपर्यंत पोहोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघांपर्यंत पोहोचलेलं. लेकरांनो, तुमच्यासारखीच लेकरं माझ्या अवतीभोवती असतात. महाविद्यालयात शिकवतो मी, मला माहित आहे काय लिहायचं ते, किती जपून लिहायचं ते. म्हणून सर, तुम्ही रोज ती कविता ऐकता. शेवटच्या वेळी तुमच्यासाठी. मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमान सांग. कसे झाले काय झाले तुला सांगू कसे सारे आम्हा पोरी बाळींचे जगणेच रस्ते न्यारे. कसे झाले काय झाले तुला सांगू कसे सारे आम्हा पोरी बाळींचे जगणेच असते न्यारे. तारुण्याची वेडी खुळं सगळं ठेवते जपून, जुनं घरटं सोडून मात्र चिमणी जाते उडून. भेटायला येऊ म्हणतोस, भेटायला येऊ म्हणतोस आले असते रे, भेटायला येऊ म्हणतोस आले असते रे. सगळंच घर आवडते रे, एक कोपरा राखून एका चिमण्यासाठी ठेवलाय खोका जपून. रोज एक चिमणा येतो नुसता नुसता बघत राहतो, रोज एक चिमणा येतो नुसता नुसता बघत राहतो. वाटत राहते सतत मला तू तुझे गाणे गातो, वाटत राहते सतत मला तू तुझे गाणे गातो. मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमान सांग, अस्वान बागून बांध, सजना संगे गोडीन नांद, पोरी सुखान नांद, अग गोडीन नांद. याद तुझी ग आल्यावर खून चंद्राला करीन, भरल्या डोळ्यान पाहीन राघू एकला गाईन, भरल्या डोळ्यान पाहीन राघू एकला गाईन.